सांगली महापालिका पाणीपुरवठा विभागाचा गलथानपणा, रस्त्यात खोदलेल्या खड्ड्यांमुळे अपघात, महिलेच्या पायास गंभीर दुखापत. महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचा गलथानपणा काल कांबळे परिवारास अनुभवायला मिळाला. मोटरसायकलवरून शाळेला गेलेल्या मुलांना घेऊन घरी जात असताना महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने गळतीच्या कारणास्तव खोदलेल्या खड्ड्यामुळे गाडी घसरून अपघात झाला. यात एका महिलेच्या पायाला दुखापत झाली आहे, तर अन्य तिघे किरकोळ जखमी झाले आहेत.
या अपघातात प्रियांका मनोज कांबळे यांच्या पायाला दुखापत होऊन त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल केलं आहे. तर अमर्या मनोज कांबळे, विहान मनोज कांबळे आणि मनोज बाळू कांबळे हे तिघे किरकोळ जखमी झाले आहेत. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त, सहाय्यक आयुक्त कुंभार व माजी नगरसेवक दिगंबर जाधव, संदीप आवटी यांनी या ठिकाणी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
शिवाजी महाराज नगर पंढरपूर रोड येथील लिकेजच्या कामकाजासंदर्भात नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलेलं होतं. काल एक दुर्घटना या ठिकाणी घडलेली होती. एक महिला या ठिकाणून जात असताना छोटा अपघात होऊन त्या ठिकाणी पडल्यामुळे दुखापत झालेली आहे. त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलं होतं. त्या नागरिकांची समजूत काढण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी समक्ष पाहणी केलेली आहे आणि हे काम पुढील 2-3 तासामध्ये प्राधान्यानं पूर्ण करून आणि यासाठी ज्या काही सेफ्टी मेजर्स घेणं आवश्यक आहे त्या उपाययोजना करण्यात येतील. बॅरिकेड लावून हे काम करण्यात येणार आहे. तसेच ज्यांची दुर्घटना घडलेली आहे त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा देण्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे.
यावेळी धनंजय पिसे, वंचित बहुजनचे सतीश शिकलगार, राजू चव्हाण, मच्छिंद्र वाघमारे व भागातील नागरिक उपस्थित राहून वॉर्डातील समस्यांची माहिती दिली.
काल सोमवार रोजी माझ्या मुलांना शाळा सुटल्यामुळे मी आणि माझी मिसेस त्यांना आणण्यासाठी गेलो होतो. अचानक रिमझिम पाऊस चालू होता. पंढरपूर रोड शिवाजीनगर ह्या ठिकाणी महापालिकेचे गेले 15 दिवस 5x5 खड्ड्यात काम चालू होतं, पाईप लिकेजचं. तिथून जात असताना माझी गाडी त्या कामामुळे तिथून घसरली आणि घसरून आम्ही चौघेही त्या खड्ड्यात पडलो. त्यात माझ्या मिसेसचा पायाला मोठ्या प्रमाणात दुखापत झालेली आहे. तिचे पायाचं शीर देखील तुटलेले आहे आणि प्राणी हॉस्पिटल या ठिकाणी तिचा उपचार चालू आहे. मुलगीचा देखील पाय सुजलेला आहे आणि आत्ता माझी तेवढी आर्थिक परिस्थिती नाही आहे की त्या प्राणी हॉस्पिटलचा खर्च केलं एवढं माझी ताकद नाही आहे. तरी प्रशासनाने जी जबाबदारी घेतलेली आहे ती चोखपणे पूर्ण करावी अशी माझी विनंती आहे.
या संदर्भात येत्या आठवड्याभरात सर्व तक्रारीचे निवारण करण्यात येईल अशी ग्वाही अधिकाऱ्यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.